रायगड जिल्ह्याला सुद्धा मुसळधार पावसाने झोडपून काढलंय. pali नागोठणे शहराला याचा मोठा फटका बसलाय. अंबा नदीने धोका पातळी ओलांडली आहे, त्यामुळे सखल भागामध्ये पाणी साचलंय. तर नागोठण्यामध्ये पाणी साचल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
रायगड जिल्ह्यात आज मुसळधार पाऊस कोसळतोय आणि या मुसळधार पावसाचा फटका मोठ्या प्रमाणात काही शहरांना बसलेला पाहायला मिळतोय. जिल्ह्यातल्या प्रामुख्यानं patalganga असेल, kundalika किंवा अंबा नदी या तिन्ही नद्यांनी आता धोक्याची पातळी ओलांडलेली पाहायला मिळते आणि त्यामुळं या संपूर्ण या मुसळधार पावसाचा फटका या शहरांना बसलेला पाहायला मिळतोय. सध्याची ही दृश्य आहेत nagothane शहरामधली. संपूर्ण nagothane शहराला अंबा नदीनं घेराव घातल्यामुळं ही बाजारपेठ आहे ती पाण्याखाली गेलेली पाहायला मिळते. काही दुकानदार आहेत ते पाण्यामध्ये अडकून पडलेले पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात व्यावसायिकांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आपण st bus स्थानक परिसरात जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात जे नागरिक आहेत ते पाण्यात अडकलेले पाहायला मिळतात आणि या अडकलेल्या नागरिकांना काढण्यासाठी पोलीस प्रशासन देखील या या परिसरामध्ये सज्ज असल्याचं पाहायला मिळते. nagothane st bus स्थानक देखील संपूर्ण पुराच्या पाण्यात गेलेलं आहे आणि त्यामुळं या बस स्थानकामध्ये संपूर्ण भागांमध्ये शुकशुकाट पसरलेलं पाहायला मिळते. अंबा नदीनं या nagothane शहरासहित आजूबाजूच्या गावांना देखील मोठ्या प्रमाणात घेराव घातलाय आणि त्यामुळं हा जो शहर आहे तो संपूर्ण जलमय झालेला पाहायला मिळते. येथील जनजीवन आहे ते विस्कळीत पडलेलं पाहायला मिळते. त्यामुळं या मुसळधार पावसाचा आणखीन काही तासांमध्ये जोर वाढला तर हा जो संपूर्ण आजूबाजूचा जो परिसर आहे तो देखील पाण्याखाली जाण्याची दाट भीती आहे आणि त्यामुळे स्थानिक प्रशासनाकडून येथील नागरिकांना या ठिकाणी सुरक्षित स्थळी पोहोचवण्याचं काम सुरू आहे. रायगड जिल्ह्यामध्ये जवळजवळ आपण बघितलात तर अनेक गावांचा देखील संपर्क तुटलेला पाहायला मिळतोय. pali खोपोली मार्गावर देखील अंबा नदीचं पाणी आल्यामुळं तेथील जो मार्ग आहे तो बंद पडला आणि त्यामुळे तेथील देखील मोठ्या प्रमाणात वाहनांची जी आहे ती तारांबळ उडालेली पाहायला मिळते. गणेश मापरळकर, ABP Majha, Raigad.